तेवीस जानेवारी रोजी मिरची तोडायला गेलेल्या सहा निष्पाप महिलांचा डोंगा पाण्यात बुडाल्याने त्यांना जलसमाधी मिळाली. कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता नदीला पाणी सोडल्यामुळे नदीतील प्रवाह वाढला व त्यामुळे डोंगा प्रवाहामध्ये वाहत गेला. या घटनेत डोंग्यावरील सात पैकी सहा महिलांचा मृत्यू झाल्याची गंभीर घटनेला पाटबंधारे विभाग, चिचडोह बॅरेज अधिकारी जबाबदार असल्याचे मत स्थानिक गावकरी, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांनी केले असून सदर मृत्यू झालेल्या कुटुंबांना प्रत्येकी दहा लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे.
आम्हाला घटना ही दरवेळीप्रमाणेच अ, महिला जायच्या. यावेळेस हा जो पाणी वाढला एक अकस्मात, ते रात्रीलाच एक अकस्मात पाणी वाढला आणि त्या संदर्भात आम्हाला कसल्याही प्रकारची सूचना नव्हती.
हं. हं.
नाहीतर प्रत्येक वेळी मॅसेज वगैरे यायचे आपत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडून किंवा जे आपला जो आपत्कालीन पथक ग्रुप आहे त्याच्यावरनं, परंतु यावेळेस तशा प्रकारची कसलीही माहिती मिळालेली नाही आणि अकस्मात ही दुर्दैवी घटना आपल्या गणपुरा वैनगंगा नदी घाटामध्ये घडलेली आहे. त्या संदर्भात आम्हाला हेच बोलायचं आहे की आपत्कालीन विभागानं ज्यावेळेस अशा अकस्मात पाणी सोडल्या जाते त्यावेळेस वेळोवेळी आम्हाला सूचना करायला पाहिजे, कारण आम्ही नदी लगत राहतो.
नाथ परसोडे, माजी पंचायत समिती सदस्य, बाजार समिती संचालक.
हं. सदस्य.
माझा एक म्हणणं आहे काच चिचडोह जो बॅरेज आहे, चिचडोह बॅरेज जे आहे, या लोकांनी कोणालाही कसल्या प्रकारची माहिती दिलेली नाही, सुचलेली नाही.
हो, तुम्हाला पूर्वसूचना दिलेली नव्हती.
आणि दुसरी गोष्ट, ज्या स्थानिक लेवलवर पटवारी असते, कोतवाल असतात, यांनी प्रत्येक नदीच्या काठच्या गावाला मुनारी द्यायला पाहिजे.
हं. हो.
आणि ह्या गोष्टी तहसीलदारपर्यंत किंवा कोण्याही संबंधित अधिकाऱ्याकडे असतील यांनी आमच्यापर्यंत किंवा गावात पुकारा देव द्यायला पाहिजे. पाणी वाढत आहे, तुम्ही सावध राहा.
जीवनदास प्रकाश भोयर, उपसरपंच, ग्रामपंचायत गणपुरई, तालुका चामोर्शी, जिल्हा gadchiroli.
gadchiroli. भाऊ, या घटनेसंदर्भामध्ये तुम्हाला किती वाजता माहीत पडलं?
मला बाराच्या दरम्यान माहिती मिळाली. मी आष्टीला तालुका क्रीडा संमेलन होता, तिथे गेले असता मला फोनवर माहिती मिळाली गावच्या मुलांकडून.
हं. हं.
तर मी तेव्हाच इकडे राकेश भाऊ बेलसरे आहेत, आमदार साहेब आहेत, बी डी ओ सरांना सुद्धा माहिती दिली तिथे.
हो, हो.
तिथेच त्यांच्यासोबतच मी लगेच इकडे घाटावर आले, नदी घाटावर.
हो.
आणि ते दरवर्षी किंवा रोजच्याप्रमाणे मिरची तोडण्याकरता टोक, घाटकुळ, गंगापूर आपल्या गणपूरचे नदी घाटातून नेहमीप्रमाणे जात होते.
हां. हं.
तरी पण त्या नदीची पातळी पा नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे हा जो दुर्घटना घडली आहे त्याबद्दल आम्ही सर्व गावकरी त्यांच्या कुटुंबियाच्या त्यांच्याप्रती आम्ही दुःख व्यक्त.
हं. हं. दुःख व्यक्त करतो.
चं पाणी सोडल्या जातं त्याच्या अठ्ठेचाळीस तास पहिले या भागातील नदीच्या किनाऱ्यावरतील संपूर्ण गावाच्या लोकांना माहिती दिल्या जाते की पाणी सोडत आहे. आणि बरेचदा शे नदीमध्ये काही लोक पिकं लावतात, तर काही मच्छीमार तिथे पाणी नसला का त्यावेळेस मच्छी मारल्यानंतर रात्र झोपतात सुद्धा. अशा वेळेस सगळ्यांचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी सर्व माहिती त्या लोकांना असताना सुद्धा त्यांनी पहाटेला केव्हा तरी पाणी सोडलेलं आहे व त्याची इन्फॉर्मेशन या नदीकाठच्या कोणत्याही गावाला, तिथल्या सरपंचांना किंवा गावकऱ्यांना, पोलीस कोणालाही नाही. आणि त्याच्यामुळे ही जी लोकं आहेत, हे जे निघाले तर त्या नदीकाठच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मिरची तोडीसाठी लेबर काम.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.